चुकलिया माये बाळ हुरु हुरु पाहे, चुकलिया माये बाळा हुरु हुरु पाहे.
माये बाळे हुरु हुरु पाये,
कन्या सासुरासी जावे मागे परतुनी पाहे, कन्या सासुरासी जावे मागे परतुनी पाहे.
कन्या सासुराजी जावे मागे परतुनी पावे, कन्या सासुराजी जावे मागे परतुनी पावे.
येला चुकलिया माये बाळ हुरू हुरू पाहे.
हा, हुरहुर पाय. हा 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 हा, बाळ
जशा प्रकारे आपल्या आईचा तानुला बाळ एकदम चुकला तर आई पाहत असते आणि आईला पाहण्यासाठी बाळ पण हुरहुर करत असते.
चुकला हुरहुर करते. हा हा, तसंच आहे ते.
तशा प्रकारे आज सर्व या ठिकाणी आमच्या बहिणी आल्या आणि केव्हा ते कलशारोहण होईल
वा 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 वा, आलेत आलेत. हा हा, त्याची वाट पाहत आहे.
त्या कलशारोहणाच्या क्षणाची या ठिकाणी ते वाट पाहत आहेत.
हा हा
वाट पाहत
हा,
जीवना वेगळी मासोळी तैसे तुका तळमळी,
ए बोल बोल,
जीवना वेगळी मासोळी तैसे तुका तळमळी.
जीवना वेगळी मासोळी तैसे तुका तळमळी, जीवना वेगळी मासोळी तैसे तुका तळमळी.
कन्या सासुरासी जावे मागे परतुनी पाहे,
आहा,
चोरी सासरे न जावा होतो परत आणि आवे.
सासुराजी जावे मागे परतुनी पावे, कन्या सासुराजी जावे मागे परतुनी पावे.
जीवना वेगळी मासोळी तैसे तुका तळमळी, जीवना वेगळी मासोळी तैसे तुका तळमळी.
वेगळी मासोळी तैसे तुका तळमळी, वेगळी मासोळी तैसे तुका तळमळी.
ये जोडी कन्या सासुरासी जावे मागे परतुनी पाहे, कन्या सासुरासी जावे मागे परतुनी पाहे.
कन्या सासुराजी जावे मागे परतुनी पावे, कन्या सासुराजी जावे मागे परतुनी पावे.
वा वा.
वा, हा,
माऊली जगतवंदनीय देहूवासी तुकोबाराय शेवटच्या कडव्यामध्ये म्हटलंय, जीवना वेगळी मासोळी तैसे तुका तळमळी.
म्हणलेलं आहे. हा हा
आमचे देहू गावचे तुकोबाराय आणि आमचे पांडुरंगाचे तुकोबाराय.
हा, भेट झाली आज.
बघा कसे माऊली आहेत.
बघा बघा. हा
ते देहू गावचे तुकोबाराया आणि हे पांडव पांडुर्णीचे तुकोबाराया, काहीच फरक नाही बरं का.
हे आमच्या गावचे तुकोबाराय. वा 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 वा. काहीच नाही.
असे माऊली, असे महात्मे.
हा, आज आम्ही घरी झोपला होतो तेव्हा, पण तुमच्या पायानं झालं हे.
अरे राम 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 राम.
आम्ही कोण बोलाय वाढ आचे आचे मनक्यान कोई बोला रे सांभाळ नाही.
काही रे? हा हा
आचे मनक्यान कोई बोला रे कोणती बला मेले जोडी आज सकून रे.
आवडी आवडी
बरोबर जाधव साहेब, बला मेले धिंगाणो तर धिंगाणो असो धिंगाणो छे आता.
पछा प्यारे भाइयो, चौऱ्याऐंशी रो फेरो चुकालो.
हा, ढिला ढिला ढिला.
राम बोलो उदा राम बोलो नरजाई बोलो रे. चौऱ्याऐंशी रो फेरो चुकालो. संतो रामा बोलो नारायण बोलो. चौऱ्याऐंशी रो फेरो चुकालो. ससरे हा हा बोलो नारायण बोलो. चौऱ्याऐंशी रो फेरो चुकालो हो. चौऱ्याऐंशी रो फेरो चुकालो. वागोरी ए बडे भागेती मळे जीवन कोणी काढो जन्म मरण कुळाली जीरो हवालो. रामा बोलो नारायण बोलो. चौऱ्याऐंशी रो फेरो चुकालो. रामा बोलो वा रामा बोलो नारायण बोलो. बडे भागेती मळे जीवन
हॅलो हॅलो हॅलो.
कोणी करो जन्म मरण कुळाली जीरो हवालो. रामा बोलो नारायण बोलो. चौऱ्याऐंशी रो फेरो चुकालो. वाजोरी.
शाबास.
हा देख देख काही के भाऊ
उत्तमराव भजन काही कस चौऱ्याऐंशी रो फेरो चुकालो रे.
बोल बोल.
राम बोलो राम बोलो नारादाई धोलो रे.
वा वा वा. आज धरावच भाऊ, आज ही क्षण
हा बापू असो साबण लामेलोच.
आज आज साबण मेडिमिक्स साबण आज लक्ष छे नी.
गणेश पाटील आमच्या तुकाराम बापून असं साबण आणले.
आज संतूर साबण छे नी, आज मेडिमिक्स मेडिमिक्स आसो धरावाळो छ.
हा हा कुणसोच. हा धनसिंग बापू केरे ते मार गोरमाटी हाटेन जाव जना मार गोरमाटी रुपया काहीतरी मेलाने कपडा दकाते ते र पच मार गोरमाटी आबा बालाजी पटल्या रे बरोबर दकाय लाग पटल्या.
केरे ते केरे ते हा हाटेन जावा जना दकाते ते आंब आंबा धोळे सब
गणेश पटल्या रे बरोबर मार गोरमाटी पटल्या दकाय लाग.
धोळे सब
ई जर कृपा जर ये बापू ई जर कृपा जर ये धनसिंग बापू
तो सेवा बाहेर कृपा रामराव बापूर कृपा
ये जर कृपा जर ये
तो धनसिंग बापूर कृपा छ.
ई जर कृपा जर ये तो पांडुरंग तुकाराम बापूर कृपा सर.
तारका छे नी.
हा गब्बेस आपण पूछे कोणती.
हा वतलं का पुचाली बी आपण.
हा आपण कृपा काही छे ने
हा मेडी मेडिमिक्स साबण लागत रे.
ए इजर देह जर दरार येतो बडे भाग्याती मळो जीवन कोणी कळो जन्म मरण.
देख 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 हा तो मळो जीवन कोणी कळो जन्म कळवो मरण कोणी करो बापू.
उत्तमराव पळा आणि कोण लिये जीवेरो हवालो राम बोलो नरदेह बोलो नरदेहच.
अब जन्म कळरोच कोण लिये. हा
हा शेर नरदेह धरायरो टाइम छ नरदेह धरायरो ज
धरावच धरावच भाऊ.
चौऱ्याऐंशी रो फेरो चुकालो. चौऱ्याऐंशी रो फेरो चुकालो. वा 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 वा. ई जीवन मरेनी पुन्हा चले जाया हो तो आया कना या गरीब रहे थालो पालो. चौऱ्याऐंशी रो फेरो चुकालो. ए ई जीवन मरेनी पुन्हा चले जाया हो आया कना आकरी पर रे कालो पालो. ई जीवन मळेनी पुन्हा, ई जीवन मळेनी पुन्हा, चले जाया होतो आया कना.
पुन्हा पुन्हा મળે ની. हा कना होतो आवाज के के
बापू गेरे ते मार्क लागो जोत संपती आवगी सरळ लागो मारे बायरो.
थोडीशी एक रेगीच कला.